नमस्कार मित्रांनो, तर आता आपण जात आहोत मॅच बघण्यासाठी वानखेडे स्टेडियमला. तर सर्व मित्रांचा खर्च मीच केला आहे आणि सर्वांचं तिकीट मी काढलेले आहेत. बोललो चला मजा करा बिंदास. तर आता स्टेशनच्या इथे आम्ही चाललो आहोत आणि तिथून ट्रेन पकडून डायरेक्ट चर्चगेटला जाऊ आणि तिथून वानखेडे स्टेडियम. तोपर्यंत मित्रांनो तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंट करा. मित्रांनो आता परत घरी चाललोय, कारण रस्त्यातच आम्हाला समजलं की आमची तिकीट आहेत ती घरीच राहिलेत. बरं झाला विशालने आठवण करून दिली तिकीट घरी आहेत म्हणून, नाहीतर तिथे जाऊन आमचा पोपट झाला असता. तर आता आम्ही विरार स्टेशनला आलेलो आहोत. गाडी आमची वाट बघते, 2 मिनिटात गाडी सुटेल. तर आता आमच्या बरोबर कैलास पण आलेला आहे. पहिले आम्ही दोघे जण होतो, आता 3 झालेलो आहोत. तो पण Vlog काढतोय. हे आमच्या तिकीट आहेत. तर आता सनी आलेला आहे. सो गाईज, आता थोड्याच वेळात आम्ही वानखेडे स्टेडियमला जाऊ आणि आमचा जो स्टँड असणार आहे सचिन तेंडुलकर स्टँड ए असणार आहे. खूप एक्साइटमेंट आहे मित्रांनो. 4 तिकीट आणि ही 4 माणसं, म्हणजे ही 4 माकडं, म्हणजे त्याच्यामधला मी पण एक आहे. <laughs> तर आता आम्ही मॅच बघायला जाणार आहोत. तर खूप मजा येते, खूप एक्साइटमेंट आहे मित्रांनो. लाईफमध्ये पहिल्यांदाच मी स्टेडियममध्ये मॅच बघणार आहे. <laughs> नाही, नाही, इथे मिसअंडरस्टँडिंग झालेली आहे. आजोबा बोलतात की मला त्याच्यामध्ये कन्सिडर केलं की काय. सॉरी सॉरी, दादा बोलतो ना, दादाच दिसतात. दादा बोलतात की त्या माकडामध्ये मला कन्सिडर केलं की रे काय काय, पण नाही, आम्ही 4 आहोत. म्हणजे मी जो व्हिडिओ काढतोय हा एक माकड, हा एक माकड, हा एक मोठा माकड आणि हा
कॅमेरा केला तर चांगला म्हातारा माकड.
<laughs> नाही नाही नाही. तर आता आम्ही इथे गेट नंबर 5 इथे आलेलो आहोत. बघू शकता तुम्ही, इथे तिकीट घेऊन आतमध्ये घेतात.
सर्व इकडे थांबलेत माझे मित्र, आपण Vlog काढतोय. मित्रांनो, आम्ही इकडे आता गेट नंबर 5च्या इथून आतमध्ये जात आहोत. बघू शकता तुम्ही, खूप एक्साइटमेंट आहे माझ्यामध्ये की कशी मॅच बघतात लाईव्ह स्टेडियममध्ये. लाईव्हमध्ये पहिल्यांदा बघतोय मी. हे बघा, खालून गाडी जातो. काही लोक आता एक्झिट मारतात इकडून. मला वाटतं पहिली मॅच संपली इकडे, आता दुसरी मॅच चालू होईल. हे बघा, तर फायनली आपण स्टेडियमला पोहोचलेलो आहोत मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता, मस्त वाटतं इकडे, सर्व वातावरण भारी आहे. थोड्याच वेळात मॅच चालू.
हे काय काय?
1 लाख रुपये, पण एका हाताने.
एका हाताने मग आहे ना दोन हात. तुझा एक हात कुठे जातो?
मुंबईला जाणार ना.
हो.
एक हात एक पैसे मोजायला जाणार.
मग बरोबर आहे, पहिला बॉल.
तर मित्रांनो, आता फर्स्ट इनिंग बघून आम्ही आता घरी चाललो आहोत. तर खूप मजा आली मॅच बघायला, चांगला एक्सपिरियन्स होता मित्रांनो.
Yes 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 yes.
तुला मस्त वाटलं ना, मजा आली ना?
वा, खूप मजा आली.
<laughs> तर आता खूप भूक लागली, तर आम्ही आता चाललो आहोत आमच्या घरी. तर असेच तुम्ही माझे व्हिडिओ आणि माझ्या मित्राचे व्हिडिओ बघत राहा. चॅनलला सबस्क्राईब करा, आणि कमेंट करून तुमचा अभिप्राय नक्कीच द्या.
लाईक करा.
चला.
Bye bye.